मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जागतिक आर्थिक परिषदेच्या निमित्तानं झालेल्या दावोस दौऱ्यावर ठाकरे गटाचे आमदार Aaditya Thackeray यांनी टीका केली आहे. मुख्यमंत्र्यांसोबत दावोस दौऱ्यावर तब्बल पन्नास जण जाणार होते, पण माझ्या टीकेनंतर त्यांच्या शिष्टमंडळातील पाच सहा नावांवर काट मारण्यात आली असा दावा Aaditya Thackeray यांनी केलाय. मुख्यमंत्र्यांनी टीकेनंतरही तब्बल चाळीस जणांना दावोस दौऱ्यावर नेलं. या दौऱ्याला वीस कोटींहून अधिक खर्च दाखवू नका असं सांगितल्याचा आरोपही Aaditya Thackeray यांनी केलाय. राज्यात गेल्या दोन वर्षांपासून मॅग्नेटिक महाराष्ट्र कार्यक्रमाचं आयोजन का झालं नाही असा सवालही Aaditya Thackeray यांनी केलाय.
गेल्या वर्षी आपल्याला आठवत असेल, डॅवॉस दौऱ्यामध्ये साधारणपणे चाळीस खोक्यांचा खर्च झाला, चाळीस कोटीचा खर्च झाला आणि त्यातून निष्पन्न शून्य. खोके किती खर्च झाले ह्याचा अंदाज आपण लावू, पण ह्यावेळी जेव्हा पन्नास लोक मी बोललो, सात आठ लोक कमी केले, पण चाळीस लोकांची टोळी जसे गुवाहाटीला वगैरे नेली होती तशीच चाळीस लोकांची टोळी ह्यांनी तिथे आता डॅवॉसला नेली होती. आता ह्याच्यात काही पत्रकार असतील, ह्याच्यात काही दोन तीन दलाल होते वेगळे वेगळे, ह्याच्यात अधिकारी होते आणि एम I D सीला असं ठणकून सांगितलं होतं की वीस कोटीच्या वर खर्च दाखवायचा नाही आहे. हे ठरल्यानंतर एम I D सीनी वीस कोटीच्या खर्चाप्रमाणे जी काही लोकं न्यायची होती ती नेली असतील. एका बाजूला व्हायब्रंट गुजरात नावाचं आत्ता समिट होऊन गेलं. किती कमवलं गुजरातनी त्याच्यात, किती एम ओ यू झाले त्याच्यात, सव्वीस लाख कोटी एवढे एम ओ यूज तिथे झालेले आहेत. पण आज आपण पाहतोय की महाराष्ट्र, मॅग्नेटिक महाराष्ट्र ना मागच्या वर्षी झालेलं आहे ना ह्या वर्षी झालेलं आहे. जे उद्योग मंत्री महोदय आहेत त्यांनी सांगितलं काही काही लोक स्वखर्चाने येत आहेत, प्रायव्हेट व्हिजिटवर येत आहेत आणि त्यांची नावं आम्ही नंतर जाहीर करू. त्या दिवशी देखील चॅलेंज दिलं, मी आज पण त्यांना चॅलेंज देतोय, स्वखर्चाने येणारे महाशय कोण कोण आहेत, त्यांनी एम एचा क्लिअरन्स घेतला होता का, त्यांचं डॅवॉसमध्ये पद आणि जबाबदारी काय होती ही आपण आम्हाला सांगावी. की वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचे जे एक्सपर्ट्स आहेत, तज्ज्ञ मंडळी आहेत, त्यांच्यासोबत एक करार केला होता की कृषी क्षेत्र असेल, एक दोन अजून वेगळ्या क्षेत्रांवर आम्ही सतत तुमच्याबरोबर एक भेटीगाठी करत राहू आणि महाराष्ट्रासाठी जे हिताचं आहे ते करू. पाच कोटीहून जास्ती त्याच्यावर खर्च झाला आहे, पण ह्या गेल्या एका वर्षात, पूर्ण एका वर्षात एक सुद्धा बैठक त्यांच्याबरोबर या मुख्यमंत्र्यांनी मागितलेली आहे ना. आता डॅवॉसला जाऊन पण त्यांनी काही तिथे भेटीगाठी याच्यावर केलेल्या आहेत. म्हणजे याचा अर्थ एवढाच घ्यायचा की ह्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना बर्फात जाऊन खेळायचं होतं, बाहेरची राज्य, बाहेरचे डोंगर झाडी पाहायचे होते आणि सुट्टी घ्यायची होती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.